नाशिक शहरातील खड्ड्यांचा प्रश्न तापला असून या प्रश्नावरून शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त कार्यालयाबाहेर धरणं आंदोलन करण्यात आलं. शहर अभियंता यांच्या फोटोला जोडेमार आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासनाच्या वतीनं येणाऱ्या 8 दिवसामध्ये शहरातील खड्डे बुजवण्याचं आश्वासन देण्यात आलंय. नाशिक शहरातील खड्ड्यांच्या प्रश्नावरून सर्वच राजकीय पक्ष हे वेगवेगळे आंदोलन करत आहेत. तर रविवारी त्या खड्ड्यांच्या प्रश्नावरून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे पक्षाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी थेट अधिकाऱ्यांवरती कारवाईचा इशारा दिला होता.
करायचं आहे. लोकांना काय पाहिजे? लोकांना विकास पाहिजे. आता मला मगाशी काय सांगत होते की हे खड्डे नाशिकमध्ये पडलेले आहेत. मी आपल्याला सांगतो, नाशिकमधले खड्डे सांगून सांगून वारंवार हे अधिकारी ऐकत नसतील तर त्यांची मनमानी बिलकुल सहन केली जाणार नाही. नाशिक खड्डे मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खड्ड्यात ज्यांनी या लोकांचा प्रवास घातलेला आहे त्या अधिकाऱ्याची हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही. तो कोण अधिकारी आहे ते बघून मी आयुक्तांना सांगून त्याला निलंबित केल्याशिवाय राहणार नाही.
या सर्व प्रश्नांवरती आता शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीनं सोमवारी सकाळी महानगरपालिका कार्यालयात जोरदार आंदोलन करण्यात आलं. शिवसेना शिंदे पक्षाच्या युवा सेनेचे माजी नगरसेविका हर्षदा गायकर, योगेश बेलदार यांच्यासह कार्यकर्ते महापालिका मुख्यालय राजीव गांधी भवन यामध्ये पोहोचले. या ठिकाणी त्यांनी थेट महापालिका आयुक्त कार्यालय आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी केली. तर युवा सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी थेट आयुक्त कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलं. नाशिक शहर खड्डेमुक्त झालंच पाहिजे अशा स्वरूपाच्या घोषणा दिल्या. यावेळी संतप्त झालेल्या शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या प्रतिमेला जोडोमार आंदोलन केलं आणि खड्डेमुक्त न करणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करणाऱ्या घोषणा दिल्या.
नाशिक खड्डेमुक्त नाशिक खड्डेमुक्त या बैलाला, या अग्रवालच्या बैलाला, अरे या अग्रवालच्या बैलाला, या शहर अभियंत्याच्या बैलाला.
संतप्त आंदोलकांच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन आंदोलकांची भेट घेतली. ज्यावेळी आंदोलकांनी शहरांमध्ये खड्ड्यानं नागरिक कसे बेजार झालेत याबाबतचा पाढा वाचला. नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत प्रशासन माहिती असून देखील कानाडोळा करत आहे म्हणून हे आंदोलन करत असल्याचं यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. यावेळी प्रशासनाच्या वतीनं भूमिका स्पष्ट करताना अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी सांगितलं की येणाऱ्या 8 दिवसांमध्ये शहरातील खड्डे बुजवले जातील. प्रशासनाला सर्व काम करण्यासाठी थोडा अवधी लागणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर माजी नगरसेविका आणि युवती सेनेच्या हर्षदा गायकर यांनी सांगितलं की जर येणाऱ्या 8 दिवसांमध्ये हे खड्डे मिटले नाहीत तर यापेक्षाही उग्र आंदोलन शिवसेना करणार आहे, असा इशारा त्यांनी यावेळेस दिला.
आज आम्ही शिवसेना युवसेनेच्या वतीने आज इथे नाशिक महानगरपालिकेमध्ये नाशिक खड्डेमुक्त करावं हे आंदोलन केलं आहे. खरं तर हे आंदोलन करताना आम्हाला सुद्धा अतिशय निंदनीय वाटतंय की आपण नाशिक शहरात राहत असताना खरं तर आपण शहरात राहतोय की खेड्यामध्ये राहतोय हा प्रश्न सगळ्या नाशिककरांना आहे आणि त्यांच्या वतीने आज आम्ही युवासेनेच्या वतीने इथे आंदोलन केलं आहे. संपूर्ण नाशिक शहर तुम्ही बघता अतिशय खड्डेमुक्त झालेलं आहे. कुठे जावं आणि कुठल्या रस्त्याने पळावं हे नागरिक पळवाट आता सगळ्याच ठिकाणी बघतायत. सिडको असेल, पंचवटी असेल, नाशिक रोड असेल, सगळ्याच ठिकाणी ह्या खड्ड्यांचं साम्राज्य आहे. परंतु हे सगळं असताना आज आम्हाला ही करण्याची वेळ आली आहे. परंतु याआधी पण आम्ही वेळोवेळी युवासेनेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने नगरसेवक म्हणून आम्ही या संबंधित अधिकाऱ्यांना 10 वेळा पत्रव्यवहार केलेला होता की हे नाशिककर जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत. आणि तुम्ही बघताय की मी आता मगाशी पण म्हटलं की काल आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा आम्हाला कार्यशाळा घेण्यासाठी आले होते आणि या निमित्ताने त्यांनी काही ठिकाणी व्हिजिट केल्याच्या नंतर त्यांच्यासुद्धा लक्षात आलं की नाशिक शहराची काय अवस्था आहे आणि त्यांनी या अनुषंगाने नाशिक शहर वेठीस धरणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही निलंबित करण्याची साहेबांनी या ठिकाणी काल सदर मागणी केलेली आहे आणि तोच आक्रमकता आम्ही आज ठेवून नाशिक शहर हे खड्डेमुक्त झालं नाही तर येत्या 8 दिवसामध्ये आम्ही याच्यापेक्षा तीव्रतेने आंदोलन करू असं मी इथे सांगते. आणि या सगळ्या युवसेनेच्या वतीने एक आव्हान करते की तुम्ही जर नाशिक शहराला, नाशिक शहराच्या नागरिकांना जर वेठीस धरत असाल तर येणाऱ्या कालावधीमध्ये पण आम्हाला तुम्हाला वेठीस धरायला वेळ लागणार नाही. परंतु आमच्या शिवसेनेची शिकवण आहे की पहिले प्रेमात घ्या आणि नसेल प्रेमात घेत तर मग आपल्या शिवसेना पद्धतीने स्टाईल करून आपण आंदोलन करूयात किंवा तो मार्ग आपण काढूयात. त्याच पद्धतीने आज आम्ही सगळ्यांनी इथे आंदोलन केलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांना, आयुक्त मॅडमना पण आम्ही इथे पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की लवकरच येत्या दिवसात, लवकरच एक 8 एक दिवसामध्ये ही सगळी जी समस्या आहे ती सोडवण्यासाठी आम्ही बांधील आहोत. तर आम्ही अपेक्षित आहोत की 8 दिवसामध्ये नाशिककर आज खड्डेमुक्त होतील.
महापालिकेचे अधिकारी प्रशासन आल्यापासनं इतके निर्लज्ज झाले, यांना भ्रष्टाचार आणि पैसे खाण्याची एवढी घाणेरडी सवय लागली का स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यानंतर आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे शिवसैनिकांचे पालकमंत्री दादा भुसे यांनी वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची नाशिककरांसाठी खड्डेमुक्तीसाठी कुठलाही प्रयत्न केला नाही. अतिशय दुर्दैवी बाब आहे का शिवसैनिकांना आज आम्हाला आमचे जे नेते आले काल त्यांना खड्ड्यातनं प्रवास करावा लागला आणि त्यांनी काल आम्हाला जो आदेश दिला त्याप्रमाणे आज आम्ही आंदोलन केलंय तर जर 8 दिवसात नाशिक शहर खड्डेमुक्त झाले नाही तर आम्ही जे अधिकारी याला जबाबदार आहे त्याच्या घरावर शिवसेना स्टाईल आंदोलन करू, त्याच्या घरच्यांना त्यांना दाखवू का खड्ड्यातनं प्रवास कसा असतो, काय जीव घेणा प्रवास असतो. जेव्हा याच्या घरचे मरतील त्या खड्ड्यांमध्ये किंवा हातपाय तुटतील तेव्हा त्याला अक्कल येईल का? नाशिककरांचा जीव घेण्याचा, त्यांच्या जीवाशी खेळण्याचा याला काही अधिकार नाही. जर 8 दिवसावर त्याचं निलंबन झालं नाही, शिंदे साहेबांनी स्वतः आदेश दिलाय, आम्ही स्वतः पाठपुरवठा करून आदरणीय शिंदे साहेबांना येत्या 2-3 दिवसात युवा सेना भेटून ते पत्र देऊ, त्यांचं निलंबन करा अशी मागणी करू. जर केलं नाही तर शिंदे साहेब व पालकमंत्री दादा भुसे साहेब यांच्या आदेशाने आम्ही अग्रवाल किंवा संबंधित अधिकारी जे असेल त्यांना रस्त्यावर फिरून देणार नाही.
अग्रवाल यांच्यावर तुमचा एवढा संताप काय काय केलं त्यांनी असं?
अग्रवालच या सगळ्या विभागाचे अधिकारी आहेत, त्यांच्या हातात सगळं आहे. माझ्याकडं अशी माहिती आहे का त्यांनी जे जे कॉन्ट्रॅक्ट खड्डे बुजवायचं दिलं आहे ते एका नाशिकच्या नामांकित व्यावसायिकाला दिलं आहे, पण त्याचं सब टेंडर हे त्याचा मुलगा बघतो, त्याचे काही नातेवाईक ते बघता आणि त्याच्या माध्यमातून हे चालू आहे. त्याच्यात अतिशय भ्रष्टाचार हा अग्रवाल करतो. अग्रवाल इतका निर्लज्ज झाला आहे, वर्षानुवर्ष नाशिक महापालिकेत बसून त्याला सगळे खाचखळगे झाले आणि प्रशासन असल्यामुळं आमचा हा स्पष्ट आरोप आहे की तो भ्रष्टाचार करतो, त्याच्या नातेवाईकांना कॉन्ट्रॅक्ट देतो, त्याच्यातनं त्याचं घर भरतो. हा आमचा युवा सेनेचा त्याच्यावर स्पष्टपणे आरोप आहे. जर त्यांनी हे लवकरात लवकर महापालिका आयुक्तांनी त्याची बदली किंवा त्याचं निलंबन केलं नाही तर नक्कीच युवा सेना त्याला शिवसेना स्टाईल धडा शिकवेल.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.